ठीक आहे, खुश राह, खुश राह. साडी काऊन घातली आज? नाही, जे घालतं ते घालत जा ना, लोअर टी शर्ट. स्टेटस पाहतो ना मी.
काय झालं आई?
अरे काही नाही, मी तिला म्हणत होती की साडी कशाला घातली, जे लोअर टी शर्ट घालत असतं तेच घालायचं ना. काय तू बिचारीला त्रास देऊन दिला. काय तुझी आई का नवीन विचाराची, जुन्या विचाराची थोडी नाही. चला, का लेकरा गिकराचा प्लॅन आहे की नाही? आम्ही बी आता म्हातारे होऊ राहिलो, आम्हाला बी वाटते नातू पातू म्हणून.
कोणाचे नातू?
अरे मी ते तुझे बाबा म्हणून राहिले होते का बा नातू पातू पाहिजे. मी पण म्हणून दिलो का एवढ्या लवकर नातू पातू कायले पाहिजे म्हणून. हे का तिची का वय आहे का? आता तर 2-4 वर्ष, आता तर लग्न झालं, 2-4 वर्ष एन्जॉय करू म्हटलं, नंतर लेकरू पाहिजे. ते पप्पा बी ना लयच उडी. काय गरज आहे हॉटेलमध्ये जेवण बिवण करायला जायची? घरी बनवता नाही येत का? तो तर गुढच स्वभावाचा आहे, पण तुले तर समजायला पाहिजे ना बचत करायला.
चल ना, जायचं नाही का? तयारी करणं.
अरे किती वेळची बोलत बसली, जा ना लवकर. अरे मी तिला तेच म्हणून राहिली, बोलत बसली पगलं. जा ना, जा जा हॉटेलमध्ये जा जेवायला. मागच्या महिन्यातच तर कपडे घेतले वाटते लय मोठे. ह्या महिन्यात कपडे घ्यायची काय गरज होती? बाहेर जाता तर का कपडेच घेऊन यायची गरज आहे का?
मीच घेऊन देतो आई तिले कपडे.
अरे मी तर म्हटलं तिले का बा आता लय कपडे घेत जा म्हणून, कपडे घालूनच तर शान शौकत वाटते. मग मी तिला तेच म्हटलं का दर महिन्याला कपडे घेत जा, दर हप्त्याला कपडे घेत जा. मी तर म्हणतो रोजचे कपडे घेत जा. एवढी लाडाची एवढी सुंदर पोरगी भेटली का कपडे नाही घेऊन देऊ का? दररोज कपडे घेऊन देत जाय बाबू. जेवायला काय बनवू राहिली? खिचडी. खिचडी नाही खात माझे पोरग. दुसरं काही आहे नाही का खिचडी शिवाय?
अरे आई, खातो ना मी खिचडी.
अरे वा वा, ते तर खिचडी खाणं शिकवलं माझ्या पोराले. जे काम म्या एवढ्या वर्षी नाही शिकवलं ते काम त्याने 1-2 वर्षात शिकवलं. वा वा, कर बाई खिचडी कर, कर चाल. माझ्या वेळेस तुझं खात नव्हतं रे बाबू, पण मला चांगलं वाटलं, हेल्दी खाणं खाते माय पोरग. तू इथे काही फोन नाही लावत मला. डबल करायचा ना मग, कॉल उचलला नाही तर.
कोणाचा आला आई फोन?
अरे इले म्हटलं का, हे म्हणते टेन्शन घेऊ राहिली, मग आईचा कॉल नाही येत. तर मी म्हटलं काय झालं, कामात राहते माणूस, कॉल का हमेशाच थोडी ना करते. <laughs> लयच आहे बिचारी, लयच साधी भोळी बायको भेटली रे तुले.